मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, हा comfort zone इतका शांत का वाटतो? कारण तिथं तुमची स्वप्न मरत असतात, हळूहळू, आवाज न करता. पण हा 4 मिनिटाचा व्हिडिओ तुमच्या कम्फर्ट झोनला नष्ट करून टाकेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लोक समजतात comfort zone म्हणजे सुरक्षा, पण खरं काय आहे? ही सुरक्षा नाही, ही हळूहळू मारणारी एक प्रक्रिया आहे. तुम्ही नेहमी म्हणत असता, आज नाही उद्या करेन, उद्या आला की परवा करेन. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उद्या कधीच येत नसतो, कधीच. मग इथे एक प्रश्न निर्माण होतो, तुमचं आयुष्य नेमकं कोण चालवतंय? तुमचे स्वप्न का तुमचा आळस? तुम्ही नेहमी सोपे मार्ग शोधता, पण तुम्हाला कोणी सांगितलं की महान लोकांनी सोपे मार्ग निवडले होते म्हणून? तुम्ही तोपर्यंत पुढे जाऊ शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्या जागी उभे राहत नाही ज्या जागी तुम्ही कधीच उभे राहिले नाही. हो, असुविधा तुम्हाला टोचते, घाबरवते, तुम्हाला तुटल्यासारखंही वाटतं. पण इथं एक सत्य आहे, असुविधा म्हणजे धोका नाही, असुविधा म्हणजे परिवर्तन आहे. ही ती जागा आहे जिथं तुमचं जुनं रूप मरतं आणि खरं रूप जन्म घेतं. जेव्हा तुम्ही तुमच्या भीतीचा सामना करता तेव्हा तुम्ही अचानक बदलायला लागता, तेव्हा तुम्ही विकसित होता, तेव्हा तुम्ही तुमच्या क्षमता ओळखायला लागता आणि तेव्हा तुमच्या लक्षात येतं की जिथे तुम्ही घाबरलात खऱ्या अर्थाने तिथेच तुम्ही मोठे होताय. मित्रांनो, कम्फर्ट झोनने आतापर्यंत कोणालाही महान बनवलेलं नाही. एक गोष्ट सांगतो, तुम्ही जरी आतून हळूहळू मरत असले तरीही तो तुम्हाला जागवतोय असं वाटू देतो. म्हणून असुविधा जर तुम्हाला घाबरवत असेल ना, तर मागे वळू नका, थांबा, कारण तेच ते ठिकाण आहे जिथे तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात होते. आज एक तुम्ही निर्णय घ्या, सोपी जीवनशैली निवडायची की महान जीवनशैली निवडायची? comfort zone निवडायचा की ग्रोथ झोन निवडायचा? मरण निवडायचं की परिवर्तन निवडायचं? कारण एक गोष्ट सत्य आहे, जिथं तुम्ही घाबरताना तिथंच तुमचं भविष्य वाट पाहते. तुम्हाला माहिती आहे का, सर्वात शांत दिसणारं ठिकाण, सर्वात सुरक्षित दिसणारं ठिकाण कधी कधी आयुष्यातील सर्वात मोठं धोकादायक ठिकाण असू शकतं. कल्पना करा, एक मुलगा आहे, तो प्रत्येक सकाळी धावायला जायचं ठरवतो, सकाळी अलाराम लावतो, प्लॅन बनवतो, पण जेव्हा सकाळ होते तेव्हा तो म्हणतो उद्या जाईल. त्या उद्याने त्याचे 2 दिवस गेले, 2 आठवडे गेले आणि पाहता पाहता 2 वर्षेही निघून गेले. आणि एक दिवस स्वतःकडे पाहतो आणि विचारतो, मी एवढा कधी बदललो? मी एवढा हळूहळू कधी हारलो? त्याचं उत्तर एकच होतं, तो नेहमी कम्फर्ट झोनमध्ये राहिला, उबदार, शांत, सुरक्षित वाटणाऱ्या जागेमध्ये. पण त्या कम्फर्ट झोनने त्याचं आयुष्य हळूहळू मारून टाकलं, त्याचे स्वप्न मारून टाकले, त्याच्या शक्यता मारून टाकल्या आणि त्याचं धाडसही मारून टाकलं. तेव्हा त्याने एक छोटासा निर्णय घेतला, आज मात्र मी नक्की धावणार. ती फक्त धाव नव्हती, ती त्याच्या जुन्या रूपाच्या विरोधातील पहिल्या युद्धाचा आवाज होता. त्या दिवसापासून त्याची धाव वेगळी झाली, आपल्या जीवनाकडे, आपल्या आत्मविश्वासाकडे, आपल्या स्वप्नाकडे. कारण बदल एका दिवसात होत नाही, तो एका निर्णयाने सुरू होतो. comfort zone कधीच कुणाला महान बनवत नाही. तो तुम्हाला तुमच्या आयुष्यात जागवतोय असं दाखवतो, पण वास्तविक पाहिलं तर तो हळूहळू तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मागे खेचत असतो. आणि असुविधा ही शत्रू नसते, ती आपली शिक्षक असते, ती आपली वाढ असते, तो आपला नवीन जन्म असतो. जेव्हा तुम्ही घाबरताना तिथूनच तुम्ही मोठे होत असता. आता फक्त एकच गोष्ट करा, हा व्हिडिओ संपताच फक्त एक काम ठरवू नका, त्याला आता लागलीच ताबडतोब करायला लागा. कोणतंही एक काम निवडा. वाटलंच तर धावायला लागा, पुशअप्स काढा, एखादा प्रोजेक्ट तयार करा किंवा एखादी पेंटिंग काढा आणि ते 5 मिनिटांमध्ये करून टाका. कारण ते काम तुम्ही आज केलं तर आजपासून तुमच्या नवीन जीवनाची सुरुवात होते. लक्षात ठेवा, comfort zone म्हणतं इथेच थांब, पण तुमचं भविष्य म्हणतंय इथून बाहेर पड, मी तुझी वाट पाहतोय. मित्रांनो, खरंच जर तुम्ही या कम्फर्ट झोनमध्ये अडकलेले असाल आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला थोडी जरी प्रेरणा मिळाली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच आपल्या कम्फर्ट झोनमध्ये अडकलेल्या मित्राला शेअर करा, कारण तुमचा एक शेअर त्याचं आयुष्य बदलू शकतो. आणि असेच प्रेरणादायी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.